बबनदादा सलग सहा वेळा निवडून आलेत. सहा वेळा निवडून यायचं म्हणजे उगाचच येत नाही, काहीतरी त्यांची किमया काम असल्याशिवाय येत नाही.
बरोबर आहे. हम्म.
दादांनी माढा तालुक्याचा सर्वांगीण विकास केलेला आहे.
दादा उभा राहिले मग कोणी उभा राहत्या, दादा विजयदादा उभा राहिले तरी काय फरक पडत नाही.
देवेंद्र फडणवीस साहेबावर पण आमचा विश्वास आहे आणि एकनाथ शिंदे साहेबावर पण आमचा विश्वास आहे.
हम्म. हम्म.
जर यांनी जर मराठ्यांना जर आरक्षण दिलं तर येत्या विधानसभेला त्यांची बहुमताने सरकार निवडून येईल.
हम्म. हम्म.
काय रणजितभाई बरोबर, बबनदादा बरोबर, असं शिंदे कुटुंब.
बबनदादा आहे तोपर्यंत त्यांनाच हे आहे. मग तर हे तालुका जाम पाणी सगळ्याला, तर लोक मिलेच बिन पाण्याची.
हे अजित पवार गटात आहे, तसं काय वाटत नाही?
तसं काय नाही, गटावर काय नसतं, माणसावर असतं.
मोहिते उभा राहिले तरी दादांचा मुलगा येतोय. माढा तालुक्यातला जर उमेदवार टाकला तर मग फाईट लागेल.
हां
सातव्यांदा कोणीही असू द्या, बबनदादा असू द्या किंवा रणजितभाई असू द्या, सातव्यांदा आमदार त्यांचाच होणार.
हां हां
दादांनी सांगाल त्यांनी उभा राहू द्या, ते निवडून येणार.
हम्म.
आजपर्यंत गेली सहा विधानसभा आदरणीय बबनदादा शिंदे यांच्या पाठीशी उभा राहिला आमचा संपूर्ण तालुका पंचायत गट. त्याच पद्धतीनं आदरणीय रणजितभाई शिंदे यांच्या पाठीमागं निश्चितपणाने उभा राहील.
काय मोहिते पाटील मोहिते पाटलांना कारखाना कारखाना काढला, कारखाना चालवता आला का नाही?
बर.
इथं सुमित्र पतसंस्था होती, इथल्या लोकांचे लाख लाख दीड लाख रुपये त्यांचे टीव्ही आहेत, त्यांचा रुपये दिला नाही. ती दहा दहा हेलपाट वीस हेलपाट घातली. असं असलं कसं टाकतील लोक मत?
बबनदादा शिंदे आणि रणजितभाई शिंदे यांचं जर काम बघितलं, सर्वसामान्य लोकांमध्ये असलेला त्यांचा संपर्क बघितला तर अशा प्रकारचा त्यांना फटका बसणार नाही याची निश्चितपणे आम्ही खात्री देतो.
हम्म. हम्म.
दादांसारखा आमदार माढा तालुक्याला मिळणं नंतर नाही शक्य नाही ना.
हां.
रणजित भैया जरी असले तरी जेवढ्या मतानं दादा येतील त्यापेक्षा किंबहुना जास्त, एक तरुण वर्गाचा विचार केला तर जास्त मताने यायला काय हरकत असायचं कारण नाही. तुळशीच्या लग्नाला आम्हाला ऊस पाच रुपयाचा विकत न्यावा लागायचा बाजारात.
हम्म.
आता पाच कारखाने दादाने उभा केलेत माढ्यात. आमदार पुत्र म्हणून नाही, जेवढे दादा कामाचे आहेत तेवढेच भैया पण कामाचे आहेत.
हां. नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, ज्या लोकसभेच्या निवडणुकीची चर्चा संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशभर झाली, ती लोकसभा निवडणूक म्हणजे महाराष्ट्रातली माढा मतदारसंघातली. आणि त्या माढा मतदारसंघातली जशी लोकसभेची निवडणूक अतिशय चुरशीची आणि अटीतटीची बघायला मिळाली, तशीच यंदाची विधानसभेची निवडणूक ही अतिशय चुरशीची आणि अटीतटीची बघायला मिळेल. कारणही तसंच आहे, कारण अनेक लोकांची नावं या ठिकाणी विधानसभेसाठी चर्चेत आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं जे विद्यमान आमदार आहे, जवळपास सहा टर्म या भागाचे आमदार आहेत, एकोणीसशे पंच्याण्णवपासून या मतदारसंघामध्ये आपलं प्रतिनिधित्व करतात. कारखान्याच्या माध्यमातून असतील, विविध बँकांच्या माध्यमातून असतील किंवा दूध संस्थाच्या माध्यमातून असतील, आपलं जाळं या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात असलेले बबनदादा शिंदे यांच्या मुलांचं नाव म्हणजे रणजित भैया शिंदे यांचं या मतदारसंघासाठी नाव त्या ठिकाणी चर्चेला जाते. प्रकृतीच्या कारणास्तव या ठिकाणी बबनदादा शिंदे माघारी घेऊन आपले पुत्र रणजित भैया शिंदे यांना या ठिकाणी उमेदवार देतील असं सांगण्यात येते. त्यासोबत त्यांना ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला ज्यांनी विरोध केला ते संजय कोकाटे सुद्धा उमेदवाराला उभा राहण्याची शक्यता आहे. त्यासोबत या माढा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून मोहिते पाटलांचं त्या ठिकाणी वर्चस्व आता मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्यांच्या घराण्यातच एखादा कोणतरी उमेदवार देण्याची शक्यता आहे. आणि सध्याला शिवतेज बाबा मोहिते पाटील यांचं नाव या मतदारसंघामध्ये माढा मतदारसंघामध्ये चर्चेला आहे. आणि त्यासोबतच पंढरपूरमधील जी गावं या मतदारसंघामध्ये आहेत ते पंढरपूरचे विठ्ठल सहकारी साखर कारखाने चेअरमन अभिजित पाटील हे सुद्धा या ठिकाणी विधानसभा निवडणूक लढण्याचे संकेत त्या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून दिले जातात. अशी वेगवेगळी नावं चर्चेत आहे. आणि त्यासोबत महत्त्वाचं म्हणजे मिनलताई साठे यांनी सुद्धा या मतदारसंघामध्ये आपलं त्या ठिकाणी दौरं वाढवले आहेत. जनसंपर्क वाढण्यासाठी मिनलताई साठे स्वतः सातत्याने प्रयत्न करत आहेत.
सगळे उमेदवार त्या ठिकाणी जनसंपर्क वाढण्यासाठी, लोकांच्या गाठीभेटी, लोकांचे वेगवेगळे कार्यक्रम यामधून माध्यमातून लोकांचा जनसंपर्क वाढण्यासाठी आपल्या आमदारकीची तयारी करताना दिसतात. अजूनही त्या ठिकाणी उमेदवार पक्ष अजूनही जरी फायनल नसलं तरी पण लोकांनी त्या ठिकाणी आमदार कोणाला म्हणून बघतात, लोकांना माढ्याचा यावेळेस आमदार कोण पाहिजे हे बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. लोक बबनदादा शिंदेच्या जसं पाठीमागे सहा वर्ष सहा टर्म उभा राहिले तसं त्यांचा मुलगा रणजित भैया शिंदे यांच्या पाठीमागे उभा राहतील का? रणजितदादा शिंदे यांना त्या ठिकाणी आमदार जर लोकांना करायचं असेल तर त्या पाठीमागची काय करणार आहेत हे सुद्धा आपण लोकांकडून जाणून घेऊया. का मोहिते पाटलांच्याच घरातला कोण उमेदवार त्यांना पाहिजे, या सगळ्या एकूण अनुषंगानं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लोकांसोबत चर्चा करूया. त्यासाठी मी आज माढा मतदारसंघातलं अतिशय महत्त्वाचं आणि मोठं गाव असलेलं मोडलिंबच्या आठवड्या बाजारामध्ये उभा आहे. अनेक लोक आहेत पाठीमागे, मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. बघूया लोक नेमकं माढ्याच्या संदर्भात काय बोलतात. जशी लोकसभेची निवडणूक अतिशय अटीतटीची आणि चुरशीची आपल्या सर्वांना बघायला मिळाली, तशी विधानसभेच्या निवडणुकीबद्दल लोकांच्या मनात काय शिजायला चालू आहे. जसं खरं तर बघायला गेलं तर माढा मतदारसंघातून त्या ठिकाणी महाविकास आघाडीला बावन्न हजाराचं मताधिक्य त्या ठिकाणी मिळालं आहे आणि रणजितसिंग निंबाळकर यांना त्या ठिकाणी पराभव स्वीकारला लागला, म्हणजे अर्थात महायुतीचा या ठिकाणी पराभव झाला. हीच लोकसभेची गणित विधानसभेला चालणार आहेत का? या सगळ्या एकूण अनुषंगानं लोकांच्या मनामध्ये असलेले प्रश्न, लोकांच्या मनामध्ये असलेल्या अडीअडचणी आणि लोकांच्या मनामध्ये असलेला या दोन हजार चोवीसचा माढ्याचा आमदार कोण आहे, चला बघूया. नमस्कार, काय नाव?
नमस्ते नमस्ते, बोला. मी दत्ता सुर्वे, मोडनिंब.
मोडलिंब.
हो, सुर्वे मोडनिंबमध्ये भरपूर आहेत, जाधववाडी बरं.
सुर्वे भरपूर आहेत मोडलिंबमध्ये. किती लोकसंख्या आहे मोडलिंबची?
मोडनिंबची लोकसंख्या साधारण एक दोन वीस हजार लोकसंख्या आहे मोडनिंबची.
वीस हजार लोकसंख्या.
हो, ग्रामपंचायत बबनदादांच्या पार्टीकडे आहे, राष्ट्रवादी.
ग्रामपंचायत कोणाकडे आहे? बबनदादा पार्टीकडे आहे.
हो
माढ्याची खरं तर ही आता तुमचा माढा मतदारसंघ येतोय आणि माढ्याची लोकसभेची निवडणूक संपूर्ण महाराष्ट्र नाही, आता काही जगभर गाजली, सगळ्यांचं लक्ष माढा लोकसभेकडे होतं.
हो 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 लोकसभेचा
आता जसं विधानसभेला काय होईल वाटतंय?
विधानसभा लोकसभेचा विषय वेगळा होता आणि विधानसभेचा विषय वेगळा आहे. त्याचं कारण असं की माढा विधानसभा मतदारसंघात पूर्वीचा जर हे इतिहास बघितला तर एक एकदा आलेला आमदार दुसऱ्या वेळेस निवडून येत नव्हता.
हम्म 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 बरं, हां,
आदरणीय दादा बबनदादा सलग सहा वेळा निवडून आलेत.
हम्म
सहा वेळा निवडून यायचं म्हणजे उगाचच येत नाही, काहीतरी त्यांची किमया काम असल्याशिवाय येत नाही.
बरोबर, हम्म
दादाने माढा तालुक्याचा सर्वांगीण विकास केलेला आहे.
बर
सर्वांगीण विकास म्हणजे पहिलं आम्हाला का असं तुळशीच्या लग्नाला आम्हाला ऊस पाच रुपयाचा विकत न्यावा लागायचा बाजारातनं.
हम्म हम्म
आता पाच कारखाने दादाने उभा केलेत माढ्यात, म्हणजे हा विकासच आहे.
बरं, हां, रोजगार निर्मिती मोठं.
हां, त्यामुळे रोजगार निर्मि निर्मिती झाली असेल किंवा मग शेतकऱ्यांचा ही झाला असेल, पाणी आणलं, इरिगेशन केलं सगळं, रस्ते, बऱ्याचशा बाबतीत असे चांगल्यापैकी.
बर, हम्म हम्म पण आता बबनदादाचं नाव पाठीमागे पडून आता रणजित भाई नाव पुढे यायला लागले.
रणजितदादा असू द्या किंवा भैया असू द्या, कुणीही असू द्या, लोकसभेचा गणित ह्याला लावू म्हणजे कुणीही लावू नये.
हां, हम्म
सातव्यांदा कुणीही असू द्या, बबनदादा असू द्या किंवा रणजित भैया असू द्या, सातव्यांदा आमदार त्यांचाच होणार.
हां हां, शिंदेच होणार.
हो, शिंदेचाच होणार,
ठीक आहे, बबनदादाचं आहे काम, त्यांचे कारखाना मोठ्या प्रमाणात आहे, ते ठीक आहे, त्यांना निवडून द्यायसाठी तुम्ही प्रयत्न करसाल.
शंभर टक्के, शंभर. हो,
पण भैयाला कशासाठी, भैयाचं काय काम आहे?
भैयांचं काम म्हणजे दादांसोबत भैयांनी काम केलेलंच आहे. आज भैया जिल्हा परिषद सदस्य आहेत.
हम्म.
भैया राहतात कुठं? निमगावला राहतात.
हम्म.
आणि जिल्हा परिषद सदस्य कुठून आहेत? मानेगावमधून.
हम्म.
मग ही पण एक हीच आहे ना, मग त्यांच्या कामाची पावतीच आहे ना.
बरोबर. का आमदार पुत्र म्हणून द्यायचा त्यांना निवडून?
हो, नाही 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 आमदार पुत्र म्हणून नाही, जेवढे दादा कामाचे आहेत तेवढेच भैया पण कामाचे आहेत.
हां. बर.
रणजित भैया जरी असले तरी जेवढ्या मतानं दादा येतील त्यापेक्षा किंबहुना जास्त एक तरुण वर्गाचा विचार केला तर जास्त मताने यायला काय हरकत असायचं कारण नाही.
काय अंदाज मोडलीमधनं किती मतं पडू शकतात त्यांना?
कामच केलंय. मोडणीमध्ये जास्तीत जास्त आता मोडणीमचा साडेआठ हजार मतदान आहे, साधारण नव्वद सत्तर टक्के पोल झालं तर किती होतं आहे?
हम्म. एक सहा सहा हजार मतदान धरलं तर आपण.
सहा हजार झालं.
हां,
सहा हजार झालं तर साधारण एक चार हजार मतदान पडायला काय हरकत नाही. हो, शंभर टक्के शंभर टक्के कामच तसं केलेलं आहे ना.
चार हजार पडेल. ठीक आहे. खरं तर मोहिते पाटलांचं या ठिकाणी वर्चस्व आता वाढायला लागले. मोहिते पाटील परत एकदा राजकारणामध्ये सक्रिय झाले, तर त्यांच्याच घरातून शिवतेज बाबाचं नाव चर्चेत आहे, इकडून रणजित भाईचं नाव चर्चेत आहे, मिनल साठे आहेत. काय चर्चा चालू आहे इकडून माढ्याची?
माढ्यामध्ये लोकसभेला या ठिकाणी माढा मतदारसंघातून लीड गेल्यामुळं विविध प्रकारच्या चर्चा जरी सुरू असल्या तर लोकसभेचं गणित विधानसभेला लावून चालणार नाही, कारण गेल्या सहा विधानसभा आदरणीय बबनदादा शिंदे यांनी सडता मताधिक्यानं विजय प्राप्त केला आहे आणि यावेळेला रणजित भैया शिंदे यांचं नाव विधानसभेसाठी चर्चेत येत आहे, कारण भैयासाहेबांनी या माढा माढा तालुक्याचं सभापतीपद उपभोगलं आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
सभापतीपद उपभोगत असताना संपूर्ण तालुक्यामध्ये रोजगार हमीच्या जवळजवळ चारशे ते सहाशे विहिरी या ठिकाणी त्या काळात उपलब्ध करून दिल्या.
हम्म.
त्याचबरोबर सध्या ते विद्यमान माणा मानेगाव मतदारसंघातले जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि सध्या विशेषतः म्हणजे ते जिल्हा दूध संघाचे चेअरमन आहेत.
हम्म. हम्म.
शिंदे कुटुंबाकडं विशेषतः या माढा तालुक्याची जनता अशी पाहते की सहकारी संस्था कशा पद्धतीने चालवल्या जाते.
हम्म. हम्म. बरोबर. हां.
संपूर्ण जिल्हा दूध संघ हा डबघाई आलेला जे दूध संघ
पण खरं तर अ, या ठिकाणी असेल महायुतीला फटका बसला. आता हे पण महायुतीमध्येच उमेदवार आहे, तसं फटका बसला असं वाटत नाही का?
व्यक्तिगत या ठिकाणी आदरणीय बबनदादा शिंदे आणि रणजितभाई शिंदे यांचं जर काम बघितलं, सर्वसामान्य लोकांमध्ये असलेला त्यांचा संपर्क बघितला तर अशा प्रकारचा त्यांना फटका बसणार नाही याची निश्चितपणे आम्ही खात्री देतो.
हम्म. हम्म. हां.
कारण ज्या संस्था या ठिकाणी या तालुक्यामध्ये चालवतात ते जिल्हा दूध संघ डबघाईला आला होता, जवळजवळ सतरा हजार लिटर दूध होतं, ते आज एक लाखच्या पुढं दूध संघ दूध संघाचं कलेक्शन दा भैयाने नेलं आहे.
हां. बर. हम्म. हम्म, हम्म. खरं तर बबन दादा दोन हजार एकोणीसला जवळपास पाच सात हजार मतांनी निवडून आले होते. भैयाचं काय चित्र राहिलं उभं राहिलं तर?
भैयासुद्धा किंबहुना दादापेक्षा जास्त मताधिक्यानं भैयांनासुद्धा या माढा तालुक्यातील जनता शंभर टक्के भैयांवरती प्रेम करते.
बर.
आमचा परिसरसुद्धा शंभर टक्के जसं आजपर्यंत गेली सहा विधानसभा आदरणीय बबनदादा शिंदे यांच्या पाठीशी उभा राहिला आमचा संपूर्ण तालुका पंचायत गट, त्याच पद्धतीनं आदरणीय रणजित भैया शिंदे यांच्या पाठीमागं निश्चितपणाने उभा राहील अशा प्रकारची खात्री मला वाटते.
हम्म. हो. काय नाव?
नमस्कार नमस्कार. राहुल पाटील.
पाटील साहेब काय करता काम?
सरपंचाचा मुलगा आहे. बर, इथं सरपंचाचा मुलगा आणि तिकडे आमदारचा मुलगा, कसं जुळवायचं आता?
बोला. जुळतंय जुळतंय.
कसं जुळवायचं? पण आमदारचा मुलगा म्हणून निवडून द्यायचं काय?
आमदारचा मुलगा नाही म्हणून नाही, पण अरे भयांचं व- पण संपर्क जास्त आहे, तरुण पिढीत क्रेज आहे आणि प्रत्येक गावात अं, प्रत्येक ठिकाणी त्यांची एक तरुणाची फळी आहे.
हम्म हम्म बरं हां
त्यामुळे त्यांना काय विजयाला म्हणजे त्यांच्या विजयाला काय अडचण नाही.
बरं हां आमदार होणार.
भयाच आमदार होणार.
इकडं मोहिते पाटला इथे, संजय बाबा आहे तिकडं, अभिजित पाटला आहे तिकडं.
ते आहेत पहिल्यापासूनच आहेत सगळे.
हां बर
त्यात काय दादांचं काम आहे, भयांचं काम आहे, दंग संघावरचं काम आहे, कारखान्यातलं काम आहे.
हां बर.
तरुण पिढी मग पाठीमागं आहे.
आता जुनी लोक मध्ये शरद पवारच्या मागे जायचं म्हणते.
ती गेली ना त्या ती सेंटिमेंटल इलेक्शन होतं लोकसभेचं, आत्ता नाही ना लोकसभेचं, विधानसभेचं तसं नाही होणार.
हां बर.
आणि आम दादांसारखा आमदार माढा तालुक्याला मिळणं नाही शक्य नाही ना.
हां असं आमदार होणार नाही.
नाही.
ठीक आहे. तर ते काय म्हणते तरुण पोरं म्हणते बाबा दादा पाठीमागे उभं राहायचं,
कामाचा माणूस म्हणून राहायचं म्हणत असतील ती.
काय कामं केले?
अहो, माढा तालुका पंच्याण्णवच्या अगोदर दुष्काळी पट्टा, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त दुष्काळ असेल तर माढा तालुक्यात होता.
हां
त्या माणसानं गेल्या पंचवीस तीस वर्षापासून सातत्याने पाठपुरावा करून जवळजवळ सत्तर टक्के ते पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत हा तालुका ओलिताखाली आला.
हम्म
आणि शिवाय ऊसाचं क्षेत्र ह्या तालुक्यात इतकं वाढलं की ते सोलापूर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात हा पट्टा जास्त हरित प- पट्टा तयार झाला.
हम्म हम्म.
त्यामुळं दादाच्या मागं लोक जायला.
पण सहा वर्ष राहिलाय आता, ते पलटी मारूया आता एकदा.
कोणाची आज येणाऱ्या माणसाची गॅरंटी तुम्ही देत असला तर पलटी मारू नाही.
सहा वर्ष थांबलाय पाठीमागे, सहा टर्म. बर, आज नाही ते मोहिते पाटलात नाही ते येणार चांगले.
हे कोणाची? हा, हे मोलते बायलाचा हिशोब बघितला लोकांनी मुस्लिमच्या
हां बर
त्याला का बघितलं.
करकमच्या कारखान्याचं बघितलं की
हां
आता करकमचा कारखाना बंद ठेवला का ठेवला?
हां
पैसे बुडवले.
तिथल्या लोकांचं काय परिस्थिती, म्हणजे तिथल्या लोकांची तक्रार तुम्ही तिथे जाणार उभं राहायचं.
दिल्यामुळं. बर, त्यामुळं आपला शिंदे कुटुंब या पाठीमागे उभं राहायचं. नमस्कार, काय नाव?
नमस्कार, किरण कमलाकर तोडकरी.
बरं, हेच गाव.
हां,
बर, काय चित्र आहे एक आता एकदम विधानसभा आली, आता पुढच्या दोन तीन महिन्यावरती विधानसभा आहे, काय चित्र आहे? लोक कोणाला नाव घेतली?
इथं बबनदादा हा आमचा म्हणजे बबनदादाच पक्ष आहे, दुसरं कोणाचं काय नाही <laughs> आमचा तरी.
बर हां
मग ते काय रणजितभाई बरोबर बबनदादा बरोबर काय असेल ते बबनदादा, शिंदे कुटुंब.
शिंदे कुटुंबच. पण का नको मोहिते पाटील आहे ते तिकडे, संजय बाबा आहेत पण.
काय मोहिते पाटील मोहिते पाटलांना कारखाना कारखाना काढला, आमचे दादा हजार शेअर आहेत, काय त्याचा रे रिफंड आहे काय?
हम्म
काय दहा हजारात काय दिलं का त्यांनी? नसतं त्या कारखाना चालवता आला का?
हम्म बर
नाही. इथं सुमित्र पतसंस्था होती, इथल्या लोकांचे लाख लाख दीड लाख रुपये त्यांचे टी व्ही आहेत, त्यांचा रुपया दिला नाही. ती दहा दहा हेलपाट वीस हेलपाट घातले, रुपया त्यांना दिला नाही.
हम्म
त्यांना मग नाहीत म्हणून घरात सांगतात माणसं.
बरं हां
मग हे असं असलं कसं टाकतील लोक मत?
बरं, म्हणून आता शिंदे कुटुंबच.
हां, शिंदे कुटुंब.
ठीक आहे. बबन दादाच्या घरातला कोण जरी उभा राहिला, म्हणजे रणजित दादा उभा, रणजित भैया उभा राहिले किंवा बबन दादा उभा राहिले, तर बबन दादा शिंदेच्या पाठीशी उभा राहील असं लोकांचं मत आहे. बाजार मोठा भरलाय, बघूया बाजारात लोक काय म्हणते ते. काय नाव साहेब?
नमस्कार, बोला. आबासाहेब सोलंकर.
हेच गाव आरण म्हणजे माढा मतदारसंघ.
आरण. हां.
बर, माढ्यात तर महायुतीला तुम्ही पाक सापडा साफ केला इथं.
महायुतीची काय का कामं नसल्यामुळं नाराजी.
हां
नेत्यांच्या उड्या, पक्ष बदल.
आता मोहिते पाटील काय करतील मग?
मोहिते पाटलांकडे आहेत बऱ्याच अपेक्षा.
आहे त्या आता आमदारकीला काय करायचं तर?
हो. आमदारकीला आणखी तर काय ठरलं नाही,
हां, तरी पण काय तर विचार असेल डोक्यात.
पण तरी पण बऱ्यापैकी शरद पवारच चालतील असं वाटतंय.
शरद पवार चालतील.
हो.
बर, बबन दादा.
बबनदादांनी पण केलेत भरपूर कामं, स्वतः बबनदादा असतील तर चालतील ते.
हां, आणि मुलगा उभा राहील तर?
रणजित भैया थोडं अवघड आहे, पण चालतील, तसं काय नाही.
बरं, तर थोडं अवघड आहे.
हो.
फाईट चांगली लागणार यावेळेस, फाईट यावेळेस चांगली लागणार असं मत आहे.
हो हो.
काका थांबले भाऊ, काय म्हणतात? नमस्कार हो.
नमस्ते.
काय अंडी वांगी एवढं एवढं काय असं नाही काय लय बाजार भरला की.
छोटासा घर आपलं परपंच घर घर छोटासा
बर, आता बर, आता इथं कुटुंब प्रमुख कोणाला करायचं तालुक्यात? आता तालुक्यात आमदार कोणाला करायचं?
हा आता शिवानाना
शिवनानाला. बर, आणि यांना का नको शिंदेला?
नाही बस की आता.
बस का? हां, नमस्कार हो.
बोला.
काय नाव?
येताळ सोमाशी.
हेच गाव का?
हम्म.
बरं, भरला बाजार?
भरलाय.
बरं, तर आता थोड्या दिवसात दोन तीन महिन्यावरती विधानसभेचा बाजार भरणार आहे.
बर.
काय एकूण चित्र राहील वाटतं विधानसभेला माढ्यातनं?
माढ्यातनं काय दा दादाच येणार आणि दुसरं काय.
इकडे. हां, दादा म्हणजे कुठलं दादा? सगळं दादा जायचं बबन दादाच कशासाठी थांबवा आता बबन दादा, सहा टर्म बबन दादा दिलं की.
बाबा बबन दादा. हम्म. काय आता दुसरा तर येऊन काय करणार आहे.
हां, बबन दादा काय काय केलं?
बबन दादानं पाणी आणलंय.
हां, मग करून बबन दादाच.
हम्म. हम्म.
ठीक आहे. काय बबन दादाला अजून एकदा मत की सातव्या बारीला काय करायचं?
अहो ते बबन दादा आहे तोपर्यंत त्यांनाच त्यांच्या मग ते पुढच्या पुढं काय असेल ते
बर, आणि त्यांचा मुलगा उभा राहिला आता पण उभा राहायचं चालू आहे, मुलगा उभा राहायला वाटतं ना.
मग ते बघाय आता ते काय ते म्हणते त्यांच्यावर आहे, त्यांच्यावर.
बर, हा मोहिते पाटील धरायचे इकडं.
नाही नाही त्यांचं काय म्हणणं आहे त्याच्यावर असतं ना दादांचं.
कोणाचं काय काय केलं दादाने?
अहो ते आहे मग तर हे तालुका जाम पाणी सगळ्याला, तर लोक मिलेच बिन पाण्याची.
बर, हां हां,
<laughs> मग असल्या दुष्काळात चौकट पाणी फिरवलं.
मग त्यांच्या मुला पाठीमागे उभं राहतील का वाटतंय?
अं, मुलाच्या पाठीमागं आता ते त्यांच्या ह्याच्यावर आहे ना, त्यांच्या स्वभावावर वागण्यावर त्यांच्या ह्याच्यावर आहे, असं असतं.
बर, हम्म, मुलाचा काय संपर्क आहे का?
आहे की का असते.
हां, बबन दादा संपर्क आहे.
होय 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 होय.
बाकीचे मोहिते पाटील ती का नको वाटतील?
ते लांब झालं जरा थोडं, बरे आहे ती पण तसं आहे, पण ह्यांचं सगळ्यांचा कल तिकडं आहे पहिल्यापासून.
हां हां, बर, हम्म.
आणि जरा आज दहा दहा पंधरा वीस वर्ष लोक हे ते ना,
बरं बरं, मग असं वाटलं ना हे अजित पवार गटात आहे तसं काय वाटत नाही?
तसं काय नाही, गटावर काय नसतं, माणसावर असतं.
माणसावर असतं या या आमदारकीची निवडणूक माणसावर असते.
<laughs> हा, माणसावर असतं, माणसावर असतं.
ठीक आहे. मित्र आमचा काय म्हणतो? नमस्कार दादा, काय नाव?
नमस्कार. प्रशांत फरड.
बरं, हेच गाव का?
हो.
काय करता काम?
शेती.
शेती. बरं, काय शेतकरी तरुण शेतकऱ्याचं आता येणाऱ्या विधानसभेला म्हणणं काय?
अं, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस शरद पवार गट.
राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, मग त्यांच्यातलं कोण उभं राहणार?
कोणी गाव बारा
शिंदे का बरं नको?
कुठलं हे बघ ना, कार्य एक नंबर आहे दादा.
बबन दादा. हा, मग बबन दादा का नको मग? कार्य एक नंबर आहे.
आरक्षण पण
बर, कोणी दिले आरक्षण? कोण देणार आरक्षण?
शरद पवार देतील की.
गाव मोडलिंब.
मोडली. हां
तिथं आता मोडलिंबचे आमदार बबन दादा इथं. आता निवडणूक आमदारकी आली जवळ दोन तीन महिने आमदारकीची निवडणूक आहे.
हां होय,
काय बबन दादा निवडून द्यायचं, थांबवायचं, काय करायचं?
देऊ की निवडून, त्याला काय. होय.
बरं, कशासाठी?
हां, मग आता पाणी सोडल्याशिवाय आता त्यांना बघा एवढं निवडून द्यायचं कशाला,
बरं, आणि त्यांचा मुलगा उभा राहील तर?
द्यायचं मुलाला बी.
हां, कोण पण उभा राहू द्यायचं.
हं?
आता मोहिते पाटला घरातनं कोणतरी उभं राहिलं म्हणजे,
मोहिते पाटला आहे घरातलं कोणी उभं राहू दे, ते आपल्याला साठी करतील ना काय तर, मग देऊ त्यांना.
उभं राहिलं म्हणजे कोणतरी. हां, म्हणजे नमस्कार, काय नाव?
नमस्कार. शिवाजी भारती, उपसरपंच आकुंबे, आकुंबे माढा.
हेच गाव का? गाव कुठलं? आकुंबे. तालुका? तालुका माढा. बबन दादाने काय मदत केली आहे त्याला?
बबनदादांनी दिलेलं आहे सर्वांना.
बर.
गावाचा विकास नाही तर तालुक्याचा सुद्धा विकास दादांनी केलेला आहे आणि म्हणून दादाला आम्ही मानतो.
हम्म, बर. आता काय करायचं आमदार केला चोवीसला आता?
चोवीसला आम्ही दादांच्या पाठीमागं आहोत.
दादाच्या पाठीमागं थांबूया आता, साठ टर्म दिले की त्यांना.
हां,
आता आता बघू दुसरा कोणतरी.
नाही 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 कसं आहे माहीत आहे का की आपल्या तालुक्याचे आमदार आहेत ते आपल्या तालुक्याचा विकास ते करणार आहेत.
हां. हम्म, हम्म.
बाहेरच्या तालुक्याचे आमदार काय आपल्या तालुक्याचा विकास करणार आहेत का?
हम्म, हम्म, बर
मग आपण आपल्या तालुक्याबद्दल बोलायचं.
बर बर. हां, आता त्यांचा मुलगा पण उभा राहायचं म्हणते तर.
हां हां, राहू द्या ना मग, काय अडचण आहे.
हम्म. त्यांना कशात द्यायचं मुलाला?
मुलांना मुलांनी पण शिकलेलं आहे भरपूर, त्यांना पण जनतेची सेवा करायचं त्यांचं कार्य आहे.
हम्म. नाव तर भरपूर चर्चेत आहेत. मोहिते पाटला घरात एक नाव आहे, पंढरपूरचा अभिजित पाटला इथं, ते मिनलताई साठे आहे, त्या बरेच नाव आहेत. त्यातलं पण हेच नाव कशासाठी आज निवडायचं?
कसं आहे माहीत आहे का की ज्यांनी विकास केलेला आहे त्याच्या पाठीमागं लोक आहेत, ज्यांनी विकास केलेला नाही त्यांच्या पाठीमागं लोक जाणार कशी, हा विषय आहे ना तो.
हम्म. हम्म, बर बर. लोकसभेला कशात धप्पा दणका दिला मग?
लोकसभेमध्ये थोडंसं विचित्र झालेला प्रकार आहे.
हम्म.
आपल्याला केंद्रामध्ये आपल्याला बी जे पी हवं होतं, <clears throat> तसं काही झालेलं नाही, ते चुकीचं झालेलं आहे.
हम्म. कशासाठी पाहिजे होतं बी जे पी? बी जे पी कशासाठी पाहिजे होतं?
बी जे पी तर आपल्याला देशाचं जर आपल्याला रक्षण करायचं असेल तर आपल्याला बी जे पी महत्त्वाचं आहे, कारण तालुक्याचा जिल्ह्याचा राजकारण आहे ते वेगळं असतं आहे, परंतु आपल्याला देशाचं जर हिंदू राष्ट्र ठेवायचं असेल तर आपल्याला बी जे पीला सपोर्ट द्यावा लागतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि दादानी सपोर्ट दिला होता, सांगितलं होतं, त्यामुळे लोकांनी थोडंसं गैरवर्तन केलं, त्याबद्दल जरा दिलगिरी व्यक्त करतो मी.
बी जे पी सपोर्ट द्यायला लागेल. हम्म, हम्म. हम्म, हम्म. पण तसं आता विधानसभेला होणार नाही.
आता विधानसभेला होत नसतं, नाही होणार.
बर, विधानसभेची गणित वेगळी.
हां, होणार की.
बर, किती मतांनी वाटते आता?
दादा साधारणतः एक लाख मतांनी येतील, एक लाख मतांनी येतील.
एक लाख मतांनी येतील. मग त्यांच्या घरातला कोण का उभा राहणार?
त्यांच्या घरातील कुणी उभा राहू द्या, दादानी सांगाल त्यांनी उभा राहू द्या, ते निवडून येणार.
हम्म. येणार.
हां.
ठीक आहे. गाव हीच का?
हा
बर, काय लय निवांत बसलाय, लय लाल केलंय.
होय,
पान खाल्लं काय?
हां,
आता आमदारकीला काय करायचं, कुठला रंग व्हायचा आता?
बबन दादा.
बबन दादा.
हां,
कशासाठी बबन दादा फिरून?
बबन दादा आमदारकीला बबन दादा.
बर, काय कारण काय असतील की बबन दादाला त्याच्यामध्ये?
हां, दादाची कामच आहेत तशी ना.
बर, बबन दादा थांबायचं म्हणतात, आता मुलाला उभा करायचं म्हणतात ना.
तेच की रणजित भैया.
हां, शिंदे घरातलं कोण का उभं राहणार?
हां,
इकडे बी लय नाव आहे ते, मोहिते पाटील आहे ते, मिनलताई साठे आहे ते, तिकडं अभिजित पाटील आहे इथं.
किती जर असली तर माढा तालुक्यात काय नाही, दादांच्याच मार्गदर्शनाखालीच.
हां, चालतंय. काय दादाच म्हणते ती.
दादा दादाच.
बर, कशासाठी?
दादाची कामं तशी आहेत व्यवस्थित.
हां,
महाराष्ट्रातला एकमेव आमदार असा आहे की हे उचल पाणी जी आहे योजना चालणारी, ही एकमेव योजना अशी की का कारखान्यामार्फत चालण्यामुळे व्यवस्थित चालती.
हां, हम्म.
फक्त आम्ही शेवटला असल्यामुळे आम्हाला पाण्याची जरा कमी हां अडचण म्हणजे ती शेवटपर्यंत येत नाही.
जर थोडी अडचण आहे. हां,
ही योजना पूर्ण झाली तर ते बी पाणी येतं आहे.
काय बाबा दादा म्हणते ती, तुमच्या काय डोक्यात चालू आहे?
ना दादा दादा दादाच करायचं.
कशाची पण दादा काय सहा टर्म दादा होते.
दादांचं कार्य चांगलं आहे, भरपूर कार्य आहे, त्यामुळे दादाच करायचं.
हां, बरं, बा दादा दादाच खरे ठीक आहे. रणजित भैयाचं काय आहे इथं?
भैयांचं पण चांगलं, दादा असल्यामुळं भैयांचं काय अडचणच नाही ना, भैया पण चांगलंच कार्य करतात.
बर, का दादाचा पोरगा मुलगा आहे म्हणून आमदारचा पोरगा आहे म्हणून द्यायचं आहे.
हां, नाही नाही तसं काय नाही, भैयांचं पण कार्य चांगलं आहे.
बर,
हां,
कसं कसं होईल मोडलीमध्ये मग?
मोडली पण दादाच चालणार भरपूर, म्हणजे भैया किंवा दादा दादा उभं राहिले दादा भरपूर चालते, भैया राहिले तर भैया पण चालणार भरपूर.
हम्म. आणि मोहिते पाटला घरातलं का नको तिकडून?
नाही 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 हां.
नको. बर, ठीक आहे. तर दादा चालणार असं यांचं म्हणणं आहे. बरोबरचा माणूस भेटलाय. कसं चालू आहे इकडं आमदार तिकडे काय ध्यान देतोय?
कुठला हे दादा होय?
हा, बर, आता काय करायचं निवडणुकीला?
होय, देते दादा त्या निवडणुकीला पवार साहेब.
पवार साहेब.
हा, दादा पवार साहेबाकडे गेलं तर पवार साहेबाकडे आपण, दादाकडे नाही तर नाही, मग नाही दादाकडे.
बर, आणि दादा नाही. हां, बर, आणि आबा उभा राहील तर तिकडून अभिजित पाटील.
हम्म. पवार साहेबाकडे कोण असेल ते.
हां, सुर्वे हीच गाव.
किंवा सुर्वे. हां हां मोडणीमध्ये.
सुर्वे लई भरपूर आहे मुंडलीमध्ये.
हां, मोड मोडणीमध्ये सुर्वे भरपूर आहेत.
बर, खरं तर आता लोक विधान लोकसभेची निवडणूक झाली, इथं तर भाजपला फटका बसला इथं.
हां हां
आता आमदारकीला काय होईल वाटतं इथं?
आमदारकीला दादा स्वतः उभा राहिले तर अडचण नाही, पण दादानंतर दुसरं चेंज म्हणजे दादांचा मुलगा कोण केलं तरी मग कटाकटी माप चालेल.
हम्म, हम्म. बर, कशी कशी फाईट लागेल वाटतं इथे एकूण?
मग आता कसं आहे, आता शरद पवार गटाची जागा आहे दुसरी, आता कोण टाकते दादा म्हणजे शरद पवार साहेब कोण टाकते त्यांना अवलंबून आहे.
हम्म. बर, मोहिते पाटला घरातलं कोणतं उभा राहील तर?
मोहिते उभा राहिले तरी दा दादा येतात, दादांचा मुलगा येतो आहे.
येतोय.
पण माढा तालुक्यातला जर उमेदवार टाकला तर मग फाईट लागेल.
हां, आता माढ्यामध्ये काय नाव आहे चर्चेत कोणाची इथे?
नावे चर्चेत म्हणलं तरी संजय बाबा कोकाटे आणि शिवाजीराजे कांबळे नाना आणि साठे साहेबांचा पण ती काय एवढं पुढे येण्यासारखं नाही.
हां हां हां.
हे दोन नावं चर्चेत आहेत जास्त.
हम्म, हम्म. बर, बबनदादा उभा राहील तर मग काय विषय नाही तर.
दादा उभा राहिले मग कोणी उभा राहत्या, दादा विजयदादा उभा राहिले तरी काय फरक पडत नाही.
हां, पण मुलगा उभा राहील तर फाईट लागेल.
माढा मतदारसंघ फाट फाट लागते.
बर, मुलाच काय इथं काम नाही का काय कशासाठी मग?
नाही नाही मुलाचं काम आहे, पण कसं आहे दादांचं जे कार्य होतं तसं भयाने चालवले कार्य, पण काही गोष्टी त्रुटी राहतात ना.
हम्म, हम्म. हां.
दादासारखं असं वचक नाही राहिला.
हं, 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 हं. बर.
हां हां दादासारखा दादांचं कसं शब्दाला किंमत आहे असं आहे.
हं.
भयांचं काम आहे पण बाह्या दादासारखे पोचले नाहीत सगळ्यापर्यंत. म्हणजे असं शंभर टक्के पोच पोचलेत, पन्नास साठ टक्के का असं अडचण नाही, पण शंभर टक्के देतपर्यंत पोचलेले नाहीत.
हं, हं. हं, हं.
म्हणजे दादासारखे
अ, शेवटी अ, वयाचा पण फरक आहे, शेवटी त्यांचा अनुभव वेगळा आहे, त्यांचा अनुभव पण एकूण लोक स्वीकारतील वाटतं या भयाला.
अनुभव आहे. हां, दादांचा अनुभव. आणि नाही स्वीकारतील की अडचण नाही बाह्यांचं, पण फाईट होऊ शकते ना. कसं आहे भाजपवर अजून विधानसभेला भाजप कसं आहे ते भाजपकडे गेल्यामुळे बी अडचण निर्माण झाली, कारण भाजपवर लोकांचा हा जास्तीत जास्त हा म्हणजे राग आहेच.
हं. हं, हं, हं. बरं, हां. त्यामुळे तुतारी पण आता लोक पण म्हणतो ते तुतारी लय वाजवा इकडं.
हां नाही तुतारी वाजवाचा विषय कसा आहे म्हणजे फाईट दादा असेल तर तुतारी वाजत नाही आणि दादा नसेल तर मग तुतारी वाजते.
हां. बरं, म्हणजे फाईट जोरात लागेल.
हां, फाईट जोर. आता कसं निंबाळकर होते तर इथे एक सा जवळजवळ सा पन्नास साठ हजार लीड दिले माढा तालुक्याने, का तर तुतारी वाजलीच.
हां. हं, हं. हं, हं, हं.
मग तसं काय होतं की कार्य त्यांचं म्हणजे कसं आहे भाजपचा विरो विरोध आहे आणि फडणवीसचे कसं डबल गेम टेबल गेम काय म्हणजे कुठे त्यांचं सगळेच वेगवेगळ्या पद्धतीने वापर केला आहे.
हं, हं. हं, हं.
छान.
नमस्कार.
काय नाव साहेब?
अ, कदम सर, मोडनिंब.
बर. खरं तर आता लोकसभेची निवडणूक संपली, विधानसभेची निवडणूक जवळ आली आहे. काय प्रश्न आहेत आता विधानसभा निवडणुकीतले?
विधानसभा निवडणुकीत प्रामुख्यानं शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळावा.
हां. हं.
दुसरं म्हणजे मराठा आरक्षणाचा प्रश्न आज ऐरणीवर आहे आणि तो प्रश्न सरकारने खूप दिवस झालं लावून ठेवलेला आहे, पण तो काय सोडवलेला नाही.
हं, हं. हं. हं.
तर तात्काळ मराठ्यांना मराठा समाजाला ओ बी सीमधून आरक्षण मिळावं, का तर तो समाज आज सर्व समाजासाठी झटत होता, परंतु आज अशी परिस्थिती झाली की मराठा समाजावरतीच वंचित राहण्याची वेळ आलेली आहे आणि कित्येक मराठा तरुणांनी आत्महत्या केलेली आहे या विषयावर.
हं. हं, हं. हं, हं. हं.
माझं असं स्पष्ट मत आहे की मराठा समाजाला ओ बी सीमधून आरक्षण मिळावं आणि श- मा एकनाथ शिंदे साहेबावर माझा विश्वास आहे की ते नक्कीच मराठा समाजाला ओ बी सीमधून आरक्षण देतील, एवढा मी ठाम विश्वास व्यक्त करतो.
हं. हं. हं.
आणि जर मराठा आरक्षणाला जर अ, सरकारनं हिरवा कंदील दिला तर येत्या विधानसभेला देवेंद्र फडणवीस साहेबावर पण आमचा विश्वास आहे आणि एकनाथ शिंदे साहेबावर पण आमचा विश्वास आहे.
हं. हं. हं, हं.
जर यांनी जर मराठ्यांना जर आरक्षण दिलं तर येत्या विधानसभेला त्यांची बहुमताने सरकार निवडून येईल, एवढा मी तुम्हाला विश्वास व्यक्त करतो.
हं. हं. खरं तर अ, पवार साहेब असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, ते आरक्षण देतील असं वाटणार नाही त्यांचं सरकार आल्यावरती.
हा प्रश्न मागच्या एकोणीसशे शहाण्णवपासूनच सुटायला पाहिजे होता, पण तो सुटला नाही.
हं.
पण माझ्या अभ्यासानुसार किंवा माझ्या निरीक्षणानुसार फडणवीस साहेबांनी पहिल्यांदा मराठ्याला आरक्षण दिलं आणि ते हायकोर्टामध्ये टिकवलं पण, परंतु येणाऱ्या उद्धव साहेबांच्या सरकारमध्ये ते आरक्षण टिकवलं गेलं नाही.
हं. हं. हं, हं. हं. हं.
आणि काय कमी कमतरता भासली का, वकील कमी पडले का, काय त्यांचं ऑब्झर्वेशन कमी पडलं हे त्यांनाच माहीत असेल.
हं, हं.
परंतु जर मराठ्याला आरक्षण दिलं असतं किंवा ते टिकवलं असतं तर पहिल्यांदा युती सरकारने जे आरक्षण दिलं होतं, बरोबर आहे.
हं. हं. हं, हं. हं.
आणि आता येणारं आरक्षण पण महायुती सरकार देणार आहे, एवढा मी विश्वास व्यक्त करतो.
हां. खरं तर काल सर्वच पक्षाचे बैठ
आणि अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, यांच्यावर आमचा ठाम विश्वास आहे. त्यांनी मराठ्याला आरक्षण द्यावं आणि येत्या विधानसभेला बहुमतात सरकार निवडून येणार आहे.
खरं तर परवा दिवशी सरकारनं सर्वपक्षीय बैठक बोलली होती आरक्षणाविषयी, पण त्या बैठकीला महाविकास आघाडीचे कोण सगळेच नेते गैरहजर राहिले होते.
हम्म. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय आहे का हा हा प्रश्न विधानसभेत सभागृहात व्हायला पाहिजे होता असं त्या विरोधी पक्षांचं म्हणणं आहे, परंतु बैठकीला जायला काहीच हरकत नव्हती, पण ते गेले नाहीत, याबद्दल काही मी बोलू शकत नाही.
हम्म हम्म हम्म. तर अशा पद्धतीनं माढ्याच्या लोकांच्या प्रतिक्रिया तुम्ही सर्वांनी ऐकल्याच. तर माढ्यामध्ये जशी वाटत होतं ही निवडणूक अतिशय अटीतटीची असेल, चुरशीची असेल, तर या ठिकाणी बघताना अजून निवडणूक जरी लांब असल्या तरी लोकांना आमदार म्हणून कोण पाहिजे हा मेन त्या ठिकाणी प्रश्न होता. आणि लोकांनी नावं सांगताना मोठ्या प्रमाणात बबनदादा शिंदे असतील किंवा त्यांचे चिरंजीव रणजित शिंदे असतील यांचं नाव सातत्यानं त्या ठिकाणी त्यांच्या लोकांच्या तोंडामध्ये येते. मोहिते पाटलांचा विचार तर मोहिते पाटलांचं या भागामध्ये काय नाही, मोहिते पाटलांचं त्यांच्या भागामध्ये जी तेरा चौदा गाव आहेत तिकडं मोहिते पाटलांचं वर्चस्व सांगितलं जातं. यामुळे बबनदादा शिंदे असतील किंवा त्यांचे चिरंजीव असतील, शिंदे कुटुंबातलं कोण जरी आलं तर आम्ही त्यांना मताधिक्य देऊ असे लोकांच्या त्या ठिकाणी प्रतिक्रिया महत्त्वाच्या सांगितल्या जातात. खरं तर बबनदादाचं या ठिकाणी जवळपास सहा टर्म या ठिकाणची आमदारकी असेल, त्यांचा लोकांमध्ये मिसळण्याचा संपर्क असेल, कारखानदारी असेल, दूध संस्था असेल, बँका असतील, या माध्यमातून मोठा लोकसंपर्क त्यांचा आहे आणि सामान्य माणसापर्यंत जाणार किंवा सामान्यच्या कार्यक्रमाला जाणार अशी त्यांची त्या ठिकाणी ओळख इथल्या लोकांनी अनेकांनी बोलताना त्या ठिकाणी बोलून दाखवली, त्यांच्या आठवणी मोठ्या प्रमाणात सांगितल्या. त्यामुळे दादा असतील किंवा त्यांच्या कुटुंबातला कोणीतरी उमेदवार असेल तर त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा राहू असं सुद्धा सांगितलं. आणि बाकीचे जी नावं चर्चेत आहे त्याबद्दल लोकांनी अतिशय प्रतिक्रियाच त्या ठिकाणी कोणाची भेटली नाही. सामान्यपणे मोहिते पाटलांच्या अगदी तुरळक प्रतिक्रिया त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाल्या. मोहिते पाटलांच्या घरातल्याबद्दल बोलताना अतिशय तुरळक लोकांनी त्या ठिकाणी त्यांच्या प्रतिक्रिया बोलून दाखवल्या. साठेचा या ठिकाणी मिनलताई साठेचा कार्यकर्ता किंवा त्यांच्याविषयी भावना व्यक्त करणार कोणीसुद्धा या बाजारामध्ये भेटलं नसल्याचं सध्याला सध्या चित्र दिसतंय. पण एकूण अनुषंगानं महत्त्वाचं म्हणजे तुतारीच्या बाजूने असणारे किंवा शरद पवारांना मानणारा सुद्धा मोठा वर्ग या मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे जी लोकसभेला जी गणित झाली किंवा लोकसभेला जी तुतारीच्या बाजूने जी गणित वळली ती या ठिकाणी विधानसभेला सुद्धा वळण्याची त्या ठिकाणी शक्यता मोठ्या प्रमाणात व्यक्त केली जाते. अतिशय महत्त्वाचे म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा अजूनही त्या ठिकाणी तीव्र आहे आणि तो सुद्धा मुद्दा या ठिकाणी उपस्थित लोकांमध्ये आहे. निवडणूक अगदी दोन तीन महिन्यावरती येऊन ठेपले आहेत. बघूया अजून उमेदवार त्या ठिकाणी होतील किंवा पक्षाकडून त्या ठिकाणी उमेदवार निश्चित दिले जातील. फाईट कोणी कशा पद्धतीने लागते इथल्या लोकांकडून खरं तर जाणून घेण्याचा प्रयत्न होता. आणि त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे बबनदादा असतील किंवा त्यांचा मुलगा असतील जर उभा राहील तर त्या ठिकाणी लोकांचं बहुमत त्यांना मिळण्याची शक्यता दिसते. कॅमेरामॅन सुहास सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, मोडलिंब.